गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म। तस्मै श्री गुरवे नमः।
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. हे बोला.
थंय तुमका घेऊन इलो. थंय परत येवचा जर तुमका असला तर परत माका सांगायचा, मी तुमका घेऊन येतालो. हा हा, आता मी आता तुमका सगळं घालून देतोय, आपण बसायचं आहोत मस्त.
काय म्हणा आणलं का थोडीशी?
आणलोय आणलोय आणलं होय मी.
आणल्याशिवाय माझ्या येऊची ना.
पाण्याच्या बाटलीत मिक्स करून आणलं. झाला.
खया ती आणलं, ती खंय ठेवलं? ही कोणी हे कोण कोणी
ह्यो पोर उस्ताद हा, उस्ताद आज्याच्या पुढचो दिसता माका. ग्लास नाही, डायरेक्ट तोंडा. ग्लास आणली तर बायकोक संशय येतात. कळला? तोंडाक लावायची डायरेक्ट. हो, हे तू घेतालो होय, वा भारीच दिसता.
वा रे वा.
तर चकना चकना नाही, आता चकना लागणार नाही, डायरेक्ट उडवायची.
वडो नको बुवा, वडो नको. काय म्हणतोय माहिती आहे सासरे बुवा, तुमच्या चेडवांना ग्रामीण कोट्याचा कर्ज काढलेला आहे, तर ते पैसे माका दडवून ठेवून डब्यात ठेवले. हो, डब्यात ठेवल्याबरोबर ठेवताना मी बघलंय आणि ठरवलंय काय माहिती आहे, हे आता पैसे घेऊन सासऱ्याक घ्यायचो आणि लावणी बघू जायचा मस्त पैकी.
काम केलं बरं, पण जरा वाईट ह्या वयात चांगलं असतं.
काय ह्याच्यात मिक्स केलेली आहे मस्त पैकी. मी सुरुवात करू, तू घेताल. वा,
सवय कोणी लावली
आजान लावला असतो, आजोळचो उस्तादा एकदम सगळ्या ह्याच्यात तरबेज. आता आपलं पायान गेलो म्हणान सोडा.
जरा चाड बघूया.
मस्ता कडकच हा.
माय झाया बरं माका फसवलंस रे.
काय रे
हा
फसवणी लय कसो? अरे तू ता तुका सोडी होतय मी, तू गावलंच नाही म्हणा सासऱ्याक घेतलंय नी इलय.
एक म्हण माहिती
हो, ह्यो माझो मित्र
ह्यो कोण? खयचो?
होय खायला वाटतो.
हा.
अरे तुका नितीन आंबेडकराकडे ह्या दिल्लय, निरोप दिल्लय गावलालो.
माका सांगले ना, सांगी नाही होतो तुझो उस्ताद ना तो कसो उलटो सुलटो करून त्याका घेतलं तेव्हा माका सांगता असो असे गेले म्हणा समाजला
हा हो, हा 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 हा,
अवया नितीन आंबेडकर म्हणजे तेका तू सांगलेलं इकडे येऊचा मग झाला सगळीकडेच गेला, अजून 10 माणसं येत
होय होय होय, येवचा सांगला म्हणजे काय सांगतो, हे कोण पाठवून येतच काय बघतोय
ना.
सगळ्याकडेच समजला तर मग
बरोबर सासऱ्याची जीवार जावई सुभेदार तेव्हा खय खय फिरलंस माझ्या माहित नाही हा.
काय सांगतो. हे आता सासऱ्याच्या जीवावर नाही, बायकोच्या जीवावर इलय, डब्यातले पैसे पळवले
मग भारीच रे
ठेवल्या ते
असा काय जाडो
ग्रामीण. अरे बस आता इलो असतो बस रे, तेका घेऊन यायचो, नितीन आंबेडकरांक घेऊन यायचो.
मग काय ना हो ना झोपलो एसी लावून मस्त पैकी जरा बाई.
बस आता आणलं ते का ती घोडभर घेता काय बरोबर.
घेतालो तू घेतालो.
अरे म्हणजे काय की हा पण काय हा, काय हा?
होय आता लावणी बघू दिलं मस्त पैकी.
अरे बाबा तू ऐक.
अरे बाबा माझा तू होय
आमका काय
माका घेऊन जा बाय.
तो काय झाला माहिती हा?
डब्यातले पैसे कोणी नेले?
हे आमचे बापाची ना
बाबा तू होय खय.
पैसे भवान तुझ्या आणल्यान.
काहीतरी बघीसारख्या वाटा.
तुका खुळ लागला.
आता माका माहित तुझ्या डब्यातले पैसे घेऊन हरी माका घेऊन माझ्याकडे येतो तो.
अरे ग्रामीण कोट्यातले ते घरी नेल्यान पैसे.
काय सांगत? हा.
आता गप्प.
अरे पण ते किती हाडलं?
आता ते सगळेच घेऊन इलो.
तू माझ्या शेळ्यांची आमडा इल.
बाई माका ह्योच घेऊन इलो म्हणता चल तुका दाखवतय काय ता.
हे सगळा माझ्या ह्याच्यात खापार फोडू नको हा.
हो असं तुका वाटतं.
तुमका नाच बघतो हा.
नाच बघू कशी
कोणतो?
काय सांगतोय तुका, काहीतरी माणूस.
गाडयेक खर्च, गजऱ्याक खर्च, पैसे माझे.
तर बुधवारी लोका बघूया नंतर.
पैशा तेव्हा हप्तो हा.
बुधवारी येताना पुढतो तेव्हा. त्यांचं 2 दिवस काय असू दे, मगे बघता काय का येत तेव्हा ये बघू.
होय नाही दिले
तसं आधी ह्या बघ आता काय काय.
कार्यक्रम बघतो हा, माझो बघतो हा.
हो तू नाचतस तर नाच पहिल्यांदा भारी नाचा
होय
हा.
हो.
लग्नाच्या आधी कसला नाचा माहिती आहे? जबरदस्त.
आता पाय नाही उठणं.
नाही.
वय झाला वाटतं ना.
तरी तो वाईट वाईट दाखवतो तुमका.
हा दाखव.
दाखव बाय दाखव.
दाखव नाही दाखव काय मिशी तरी
एका हेका दाखव आधी काय.
काय वडापाव खावते तू.
ये आणि खय आडस खय बघू नको, माझी बायको आली.
होय ना.
ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही? हा सँडपेपर.
तुका नाही जमाचा, आमका नाही जमाचा.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही. कधीच कोणी म्हणत नाही, थांब, श्वास घे.
बाबा पुढे.
खेळवाचो ना.
होय.